akashvanimumbai, तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ऑपरेशन सिंदूरबाबत संसदेत बोलण्यासाठी सरकार तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्र्यांचं आश्वासन. विरोधी पक्षांना सहकार्याची विनंती. दोन्ही राष्ट्रवादी CONGRESS एकत्र येण्याबाबत सध्या कोणताही विचार नाही, मंत्री छगन भुजबळ यांनी केलं स्पष्ट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भक्तशिरोमणी संत श्री ज्ञानदेव माफ करा संत श्री नामदेव महाराज पुरस्कार जाहीर. आणि पनवेल रेल्वे स्थानकावर एका परदेशी महिलेकडून दोन किलो अंमली पदार्थ जप्त. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं नवी दिल्लीत संसद भवन इथं सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. ऑपरेशन सिंदूरबाबत संसदेत बोलण्यासाठी सरकार तयार असून भारत आणि पाकिस्तान यांच्यात मध्यस्थी केल्याच्या डोनाल्ड ट्रम्प यांच्या दाव्याबाबतही सरकार सभागृहात योग्य उत्तर देईल, असं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी या बैठकीनंतर वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. सर्वपक्षीय बैठकीत सर्व पक्षांच्या नेत्यांनी आपापल्या भूमिका तसंच अधिवेशनात मांडू इच्छिणाऱ्या मुद्द्यांची चर्चा केली, असं ते म्हणाले. दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सहकार्य करण्याची विनंती विरोधी पक्षांना सरकारनं केली आहे. सत्ताधारी आणि विरोधकांनी एकमेकांशी समन्वय साधून काम करावं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. अधिवेशनात नियम आणि परंपरेचं पालन करत सर्व विषयांवर चर्चा होईल, असं रिजिजू यांनी स्पष्ट केलं.
कई अहम मुद्दे हैं जिस पे सब पार्टी ने अपना विचार रखा है कि सदन में चर्चा होना चाहिए, तो हम तो खुले दिल से चर्चा के लिए तैयार हैं। हम नियम और परंपरा को बहुत अहमियत देते हैं, इसलिए हर विषय को चर्चा करेंगे, लेकिन नियम और परंपरा के तहत।
अधिवेशनात प्रधानमंत्र्यांनी संसदेत महत्त्वाच्या विषयांवर निवेदन द्यावं, अशी मागणी CONGRESSनं या बैठकीत केल्याचं गौरव गोगोई यांनी बैठकीनंतर वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाच विमानं पाडली गेल्याचा दावा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलाय. त्यावर आणि पहलगाममधल्या सुरक्षेतल्या त्रुटींवर बोलावं, अशी मागणी CONGRESS आणि आरएसपीनं सरकारला केली आहे. तसंच अहमदाबाद विमान दुर्घटना, दिल्लीच्या मद्रास कॅम्पमध्ये बुलडोझर इत्यादी बाबींवर सरकारनं स्पष्टीकरण द्यावं, असं सर खासदार संजय सिंह यांनी सांगितलं. तर बीजेडीचे खासदार सस्मित पात सस्मित पात्रा यांनी ओदिशात कायदा सुव्यवस्था कोलमडल्याचा आरोप बैठकीत केला. या बैठकीला केंद्रीय मंत्री आणि राज्यसभेतले नेते जे पी नड्डा, संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू, संसदीय कामकाज राज्यमंत्री अर्जुन राम मेघवाल आणि डॉक्टर एल मुरुगन उपस्थित होते. याशिवाय CONGRESSचे गौरव गोगोई, प्रमोद तिवारी, समाजवादी पक्षाचे रामगोपाल यादव, द्रमुकचे तिरुची सिवा आणि टी आर बालू आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. संसदेचं पावसाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होणार असून ते एकवीस ऑगस्टपर्यंत चालेल. या अधिवेशनात दोन्ही सभागृहांच्या एकवीस बैठका होतील. या अधिवेशनात जनविश्वास सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस, राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहात चर्चेला येण्याची शक्यता आहे.
न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या घरात रोकड सापडल्याच्या प्रकरणानंतर त्यांना पदावरून हटवण्यासाठीच्या महाभियोग प्रस्तावावर सर्व राजकीय पक्षांनी स्वाक्षरी करणं आवश्यक असल्याचं केंद्रीय संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. याबाबत आपण समन्वय साधत असून विविध राजकीय पक्षांच्या ज्येष्ठ नेत्यांशी बोलणं केल्याचं ते म्हणाले. ज्या पक्षांचा केवळ एकच खासदार आहे त्यांच्याशीही संपर्क साधणार असून त्यातून संसदेचं एकमत दिसून येईल असं त्यांनी सांगितलं. पंढरपूर कॉरिडॉर संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच MUMBI त आढावा बैठक घेतली. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख यांच्या उपस्थितीत यातली भूसंपादनासंदर्भात माहिती देण्यात आली. काशी उज्जैनच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर कॉरिडॉर निर्माण करायचं नियोजन आहे. पंढरपूरमध्ये या कॉरिडॉर संदर्भातली शंका दूर करण्यासाठी त्रिसदस्यीय समितीची नियुक्ती करण्यात आली आहे. येत्या पंचवीस जुलै ते पाच ऑगस्टपर्यंत ही समिती नागरिकांशी रोज संवाद साधेल. दोन्ही राष्ट्रवादी CONGRESS एकत्र येण्याबाबत सध्यातरी कोणताही विचार नाही असं राज्याचे अन्न आणि पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी म्हटलंय. ते आज सकाळी नाशिक इथं बातमीदारांशी बोलत होते. राज्यात तीन पक्षांचं सरकार आहे. जर असं तसं काही करायचं असेल तर मित्रपक्षांचा सल्ला घेणं, त्यांना विश्वासात घेणं आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करण्याचा घेतलेला निर्णय योग्यच असल्याचं ते म्हणाले. श्री संत नामदेव महाराज फड संस्थान आणि संत वंशज पंढरपूर यांच्या वतीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भक्त शिरोमणी संत श्री नामदेव महाराज पुरस्कार जाहीर झाला आहे. संत नामदेव महाराज यांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त येत्या गुरुवारी चोवीस जुलै रोजी पंढरपुरात हा पुरस्कार प्रदान केला जाईल. धाराशिव जिल्ह्यातल्या नळदुर्ग किल्ल्याच्या सौंदर्यवर्धनासह पर्यटन वाढीच्या दृष्टीनं भव्य विकास प्रकल्प हाती घेतला जाणार असल्याची माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. पालकमंत्री सरनाईक यांनी आज वीस जुलै रोजी नळदुर्ग किल्ल्याची सविस्तर पाहणी केली आणि सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेतला. पर्यटनाला चालना मिळावी, स्थानिकांना रोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात आणि इतिहासाची जपणूक व्हावी या उद्देशानं राज्य शासनाच्या सहकार्यानं विशेष योजना आखली जाणार आहे असं सरनाईक यांनी यावेळी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI ची सर्व बातमीपत्रं न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पनवेल रेल्वे स्थानकावर काल एका परदेशी महिला प्रवाशाकडून दोन किलो वजनाचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. मंगला एक्सप्रेसमधून पस्तीस कोटी रुपयांचे अंमली पदार्थ घेऊन जाणाऱ्या या नायजेरियन महिलेला बंगळुरू अंमली पदार्थ नियंत्रण विभाग आणि पनवेल रेल्वे पोलिसांनी राबवलेल्या संयुक्त अभियानात अटक करण्यात आली. पुढची चौकशी सुरू असल्याचं पोलिसांनी म्हटलं आहे. MAHARASHTRA राज्य परिचारिका संघटनेच्या वतीनं सुरू असलेल्या राज्यव्यापी आंदोलनात आज यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयाच्या परिचारिकांनीही सहभाग नोंदवला आणि काम बंद आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाला शेतकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. वेतन लिंगभेद, स्वतंत्र संचालनालय या आणि अशा विविध प्रलंबित मागण्यांसाठी संघटनेनं अलीकडेच MUMBI त आझाद मैदानावर धरणं आंदोलन केलं होतं. मात्र सरकारनं दखल न घेतल्यानं संघटनेनं अठरा जुलैपासून राज्यव्यापी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे.
नाबार्डच्या चव्वेचाळीसाव्या स्थापना दिनानिमित्त पुण्यात आयोजित समारंभात अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला अमरावती विभागातून उत्कृष्ट जिल्हा बँकेचा पुरस्कार मिळाला आहे. बँकेचे अधिकारी, कर्मचारी, ग्राहक, शेतकरी आणि हितचिंतक यांच्या संयुक्त प्रयत्नातून हा सन्मान मिळाला असल्याचं मत बँकेचे अध्यक्ष संतोषकुमार कोरपे यांनी व्यक्त केलं. या समारंभाला केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे सहकार, पणन आणि वस्त्रोद्योग विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे आणि नाबार्डचे अधिकारी उपस्थित होते. राज्य महोत्सव म्हणून यंदाचा गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा केला जाईल, असं राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी म्हटलंय. पेणमध्ये हमरापूर, जोहे, कळवे या गावातल्या मूर्तिकारांच्या विविध संघटनांच्या वतीनं आज शेलार यांचा तांबडशेत इथं सत्कार केला गेला, त्यावेळी ते बोलत होते. पीओपीच्या मूर्तींवरच्या बंदीबाबत ठरवून षडयंत्र केलं गेलं, यामागे महाविकास आघाडीचा हात होता. मात्र भाजपानं याविरोधात मूर्तिकारांच्या सोबतीनं न्यायालयासह विविध पातळ्यांवर लढा दिल्याचं ते म्हणाले. राज्य शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाकडून पालघर जिल्ह्यात यंदा अंदाजे वीस रोजगार मेळावे घेतले जाणार आहेत. पहिला मेळावा येत्या बावीस जुलै रोजी होईल. या पार्श्वभूमीवर खासगी कंपन्यांनी त्यांच्याकडच्या रिक्त पदांची नोंदणी रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या पोर्टलवर करावी, असं आवाहन केलं गेलं आहे. सोलापूरमधल्या डॉक्टर स्मिता झांजुर्णे, डॉक्टर सत्यजित वाघचौरे आणि डॉक्टर अभिजित वाघचौरे या भावंडांनी दक्षिण आफ्रिकेत झालेली कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धा निर्धारित वेळेत पूर्ण करत जागतिक विक्रम रचलाय. अल्टिमेट ह्युमन रेस म्हणूनही ओळखली जाणारी ही स्पर्धा दक्षिण आफ्रिकेतल्या डर्बन आणि पीटमेरिसबर्ग या शहरांच्या दरम्यान एकोणीसशे एकवीसपासून आयोजित केली जाते. या स्पर्धेत असंख्य अवघड अशा चढउतार असलेल्या टेकड्यांमधून बारा तासांच्या आत नव्वद किलोमीटरचं अंतर पूर्ण करावं लागतं. या स्पर्धेत तिघा भावंडांनी पहिल्यांदाच भाग घेत ती यशस्वीरित्या पूर्ण केली. World wide book of record या यशस्वी सहभागाला जागतिक विक्रम म्हणून मान्यता दिली आहे. जव्हार इथल्या प्रकल्प कार्यक्षेत्रातल्या सरपंच आणि महिला बचत गटांना प्रधानमंत्री धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाबद्दल माहिती व्हावी यासाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेत जव्हार प्रकल्प कार्यक्षेत्रातल्या जव्हार, मोखाडा, वाडा आणि विक्रमगड तालुक्यातल्या सरपंचांनी आणि महिला बचत गटांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी उपस्थितांनी धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान नेमकं काय आहे याची माहिती जाणून घेतली. लातूर जिल्ह्यात अहमदपूर तालुक्यात हडोळती इथं तीन दुकानांना आज पहाटे आग लागली. या आगीत तिन्ही दुकानं जळून खाक झाली. या आगीत जीवितहानी झालेली नाही. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. हवामान. गेल्या चोवीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी जोरदार तर मध्य MAHARASHTRA त, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. येत्या चोवीस तासात कोकण आणि विदर्भात बहुतेक ठिकाणी तर मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. ऑपरेशन सिंदूरबाबत संसदेत बोलण्यासाठी सरकार तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्र्यांचं आश्वासन, विरोधी पक्षांना सहकार्याची विनंती. दोन्ही राष्ट्रवादी CONGRESS एकत्र येण्याबाबत सध्या कोणताही विचार नाही, मंत्री छगन भुजबळ यांनी केलं स्पष्ट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भक्तशिरोमणी संत श्री नामदेव महाराज पुरस्कार जाहीर. आणि पनवेल रेल्वे स्थानकावर एका परदेशी महिलेकडून दोन किलो अंमली पदार्थ जप्त. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.